वार?
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
लाजायचं नाही बिलकुल, आवाज येऊ द्यायचा चांगला. आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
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 आज आहे सोमवार.
आज आहे सोमवार.
आज आहे सोमवार.
आज आहे सोमवार.
वाचन करू फार फार.
वाचन करू फार फार.
वाचन करू फार फार.
वाचन करू फार फार.
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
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 आज आहे मंगळवार.
आज आहे मंगळवार.
आज आहे मंगळवार.
आज आहे मंगळवार.
लेखन करू फार फार.
लेखन करू फार फार.
लेखन करू फार फार.
लेखन करू फार फार.
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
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 आज आहे बुधवार.
आज आहे बुधवार.
आज आहे बुधवार.
आज आहे बुधवार.
गप्पा मारू फार फार.
गप्पा मारू फार फार.
गप्पा मारू फार फार.
गप्पा मारू फार फार.
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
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 आज आहे गुरुवार.
आज आहे गुरुवार.
आज आहे गुरुवार.
आज आहे गुरुवार.
चित्रे काढू फार फार.
चित्रे काढू फार फार.
चित्रे काढू फार फार.
चित्रे काढू फार फार.
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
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 आज आहे शुक्रवार.
आज आहे शुक्रवार.
आज आहे शुक्रवार.
आज आहे शुक्रवार.
गप्पा मारू फार फार.
गप्पा मारू फार फार.
गप्पा मारू फार फार.
गप्पा मारू फार फार.
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
आज कोणता वार बाई? आज कोणता वार?
आज कोणता वार बाई?
आज आहे शुक्रवार. आज आहे शुक्रवार. व्यायाम करू फार फार. व्यायाम करू फार फार. आज कोणता वार बाई? आज कोणता वार? आज कोणता वार बाई? आज कोणता वार? आज आहे शनिवार. आज आहे शनिवार. रनिंग करू फार फार. रनिंग करू फार फार. आज कोणता वार बाई? आज कोणता वार? आज कोणता वार बाई? आज कोणता वार? आज आहे रविवार. आज आहे रविवार. डान्स करू फार फार. रनिंग करू फार फार. मस्ती करू फार फार. गप्पा मारू फार फार. गाणे गाऊ फार फार. Very good.